नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवजयंती आणि शिवजयंतीचे औचित्य साधून कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून घरडा सर्कल डोंबिवली पूर्व येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे आणि शिल्पाचे आज भव्य दिव्य लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि सगळी तयारी आपण बघू शकतो अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो हा भव्य दिव्य स्टेज आपल्याला पाहायला मिळतोय आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज सायंकाळी या सुंदर अशा भव्य दिव्य शिवरायांच्या शिल्पाचे या ठिकाणी अनावरण होणार आहे. आणि ही तयारी आपण जर पाहिली समोरच्या दृश्यांमध्ये तर कशा प्रकारे आपण बघू शकतो ही तयारी सुरू आहे. अंतिम टप्प्यामध्ये सगळी तयारी येऊन पोहोचलेली आहे आणि पुतळा आपण बघू शकतो हा भव्य दिव्य पुतळा आहे आणि अगदी शहराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशीच हा पुतळा येथे पाहिल्यानंतर जे आहे ते नक्कीच इथे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शिवप्रेमींना एक बळ येणार आहे. आणि याच अनुषंगाने शहराची शोभा वाढविण्यासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून हा सुंदर असा शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि शिल्प या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि ही तयारी सगळी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. शिवसेनेचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. सर, भव्य दिव्य पुतळ्याचं आज अनावरण होणार आहे, सगळ्या डोंबिवलीकर वासियांसाठी हा क्षण ऐतिहासिक असणार आहे, कसा आनंद?
आज गेले आठवडाभर इथे कल्याण डोंबिवली इथले रहिवासी म्हणजे जी काही तयारी चालू आहे त्यामुळे प्रत्येक नागरिकाला एक लक्षात आलेलं आहे की जे होतंय ते भव्य दिव्य होतंय आणि आज आपले राजे म्हणजे साक्षात राजे आज इथे अवतरणार आहेत असाच हा दिवस आहे आणि त्याच धर्तीवर तयारी चालू आहे. आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं काम नेहमीच नेत्रदीपक असतं, जे काही करतात ते म्हणजे एकदम जगावेगळं असतं. त्याच पद्धतीने खासदार साहेबांनी जो आपला डोंबिवलीचा घरडा सर्कल होता, जी डोंबिवलीचा एंट्रन्स होता, त्या एंट्रन्सला आज अश्वारूढ पुतळा म्हणजे आज डोंबिवलीकरांची खरंच म्हणजे एक मान उंचावणार आहे की हा सर्कलची ओळख जी आहे इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून होईल. एक महाराजांचं जे शिल्प आहे एवढं अप्रतिम शिल्प आहे की प्रत्येकजण गेले 4 दिवस आम्ही बघतोय दिवस रात्री इथे काम चालू आहे, लोक एवढी गर्दी करतात बघायला. आज डोंबिवलीत मोठ्या उत्साहात संध्याकाळी हा सण साजरा होईल आणि आपण सगळे लाईव्ह बघालच, त्या क्षणाची आम्हीही वाट बघतोय आणि या क्षणाचं आम्हाला साक्षीदार व्हायला भेटलंय, आम्ही आमचं नशीब समजतो.
या कार्यक्रमाला येण्यासाठी नागरिकांना, स्थानिकांना, डोंबिवलीकर वासियांना काय आव्हान असेल?
डोंबिवलीकर वासियांना खासदार साहेबांनी वगैरे सोशल मीडियाच्या मार्फत आवाहन केलेलंच आहे की आज आपल्या डोंबिवलीच्या शिरपेचा एक मानाचा तुरा आणि रोवला जाणार आहे आणि साक्षात महाराज आज आपल्याकडे अवतरणार आहेत. त्याच धर्तीवर आज संध्याकाळी स्वागत म्हणजे ढोल असतील, हे असेल, खूप मोठा इव्हेंट जो आहे हा इथे होणार आहे, जो महाराजांना साजेसा आहे. त्यामुळे प्रत्येक डोंबिवलीकर हा आतुरतेने वाट बघतोय, तो सहभागी होईलच यात.
नक्कीच आपण बघू शकतो या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण बघू शकतो डोंबिवलीकर वासियांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. ही तयारी आपण बघू शकतो. संपूर्ण आपली नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आज शिवजयंतीचे औचित्य साधून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून घरडा सर्कल येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ शिल्पाचं आणि पुतळ्याचं या ठिकाणी भव्य दिव्य लोकार्पण होणार आहे आणि या संपूर्ण तयारीची ही दृश्य आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो संपूर्ण ही विद्युत रोषणाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, त्याची तयारी चालवली आहे. हा भव्य दिव्य स्टेज आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही बाजूंनी जर आपण बघितलं तर स्टेजच्या दोन्ही बाजूनी आपल्याला या LED screens पाहायला मिळत आहेत आणि वरती डीजेचीही पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा पडदा खाली पडल्याच्या नंतर सर्व डोंबिवलीकर वासियांना, इथून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनधारकांना शिवरायांचं दर्शन होणार आहे आणि ही सगळी तयारी आपण बघू शकतो. आणि संपूर्ण चौका चौकामध्ये भगवे झेंडे, भगव्या पताका ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि या संपूर्ण सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. कल्याण डोंबिवली शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कल्याण डोंबिवली शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच कल्याण डोंबिवली लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. नमस्कार.